आणि त्यांचंही समितीच्या वतीने स्वागत करीत आहोत.
हॅलो. श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले या ठिकाणी आलेले आहे. त्यांचं मनापासून साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे संयुक्त समारोह समितीच्या वतीनं हार्दिक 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 स्वागत करण्यात येत आहे. अतिशय सातारा जावलीचे लाडके आमदार आदरणीय छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी या मातंग समाजासाठी तसेच साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळालाच पाहिजे असा एकमुखी ठराव स्थापन के मुंबईमध्ये करार केला, ठराव केला आणि तो दिल्लीला पाठवला. तसेच मातंग समाजासाठी आरटी स्थापन झाली पाहिजे असं विशेष प्रयत्न करून त्यांचा इथं अण्णाभाऊ साठे संयुक्त समारोह समितीच्या वतीनं सत्कार करण्यात येत आहे. कृपया आपण.
अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज संपूर्ण देशात, महाराष्ट्रात आणि आपल्या सातारा जिल्ह्यात, सातारा शहरात सुद्धा एवढा पाऊस असून सुद्धा उत्स्फूर्त म्हणजे प्रतिसाद म्हणा किंवा एक उत्स्फूर्त भावनेनं आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची जयंती सर्व जाती धर्मातील सगळेजण एकत्र येऊन आज इथं साजरी करतात. दरवर्षीप्रमाणे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न हा पुरस्कार लवकरात लवकर मिळाला पाहिजे ही भूमिका सर्वांचीच आज या ठिकाणी आहे आणि केंद्र सरकारनं, राज्य सरकारनं, दोन्ही शासनांनी त्याच्याबद्दल लवकरात लवकर निर्णय घेऊन लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारावर काम करणाऱ्या सर्व लोकांची एक जी मनातली इच्छा आहे ती पूर्ण करावी. आज राज्य शासनाच्या माध्यमातून पण पुण्यातलं अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक हे पूर्णत्वाला गेलंय. जो पुरस्कार काही वर्ष लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या नावानं बंद होता तो सुद्धा परत सुरू करण्यात आलेला आहे. आर टीची स्थापना ही झालेली आहे आणि पुढं सुद्धा हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचे विचार हे तुम्हाला आम्हाला सर्वांना प्रेरणादायक कायम असतील, आहेतच आणि कायम राहतील. मी आज त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्या संपूर्ण सातारा शहर, सातारा तालुका, जावळी तालुका आणि आपल्या जिल्ह्याच्या वतीनं त्यांना विनम्र अभिवादन या ठिकाणी अर्पण करतो.
आपल्यासोबत आपले सन्माननीय नेते, सातारा विभागाचे, त्यांनी सुद्धा आता सांगितलेलं आहे की राजेश आणि लवकरात लवकर हा पुरस्कार जाहीर हो, एवढीच आम्ही अत्यंत विनंती करतो. आणि अण्णाभाऊंच्या जयंतीनिमित्त भारतरत्न पुरस्कार.
आहे. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, राजश्री छत्रपती शाहू महाराजांचा.